आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्ये अ, आबांचा अ, दौरा आहे, जनसंपर्क अभियान आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, ऐकण्यासाठी ते आज आले.
हो. हो.
तुमची काय चर्चा झाली आणि काय अ, समस्या आहेत असा?
चर्चा आमची लाईटच्या विषयावर झाली, रोडच्या विषयावर झाली किंवा घरगुती काय प्रॉब्लेम मीटरच्या आहेत त्याच्यावर झाली, डीपी झाली, बऱ्याच चर्चा झाल्यात. चर्चाचा विषय महत्वाचा म्हणजे आबांचं कसं आहे की आम्ही ऑफिसला जरी गेलो तर आपण आमची कामं केलेलीच आहेत. आज घरापर्यंत आलेत म्हणून आम्ही चर्चा करून आमच्या ग्रुपमधनं व चार विषय मांडले म्हणून आबासमोर आम्ही मांडलेत. आमचा विषय महत्वाचा आहे, आबांना इथं बोलवण्याचा एकच विषय आहे त्यांच्या गावभेटी दरम्यान की आबांनी ह्यावेळेस ना पूर्णपणे आमदारकीची तयारी करून आमदारकी लढावी आणि आमदारकी लढत असताना कुणाच्याही शब्दाला न बळी पडता लढण्याचा निर्णय आबांचा असेल तर आम्ही सगळे मतदार अधिक आमचे ग्रुपची लोक हे काजी वस्ती, बनसोड वस्ती सगळेच आहेत इथं. म्हणजे सिर्फ फक्त काजी वस्ती स्टॉपचं नाव दिलेलं आहे इथं. टोटल इथं बनसोड वस्तीचे कार्यकर्ते व्यवस्थित आहेत, बाकीचे पण आहेत सगळे. आमची एक अपेक्षा आहे की आबांनी आमदारकी ह्यावेळेस लढावी, कारण आतापर्यंत आबांनी भरपूर सगळ्यांना सहकार्य केलं आहे. आमची एक अपेक्षा आहे की आमचे आजोबा म्हणा थोडक्यात त्यांचे वडील होते ते होते, त्यानंतर आमचे पप्पा यांना मामा म्हणा म्हणजे भाचा म्हणून मानत होते, आमचे वडील वारले आता, पैलवान साहेब, रामबाई काजी हे सगळे म्हणजे त्यांचे म्हणजे मामाचे नाते रिलेशन आहेत. आणि हे जे आमचे रिलेशन असताना आम्हाला एक अपेक्षा आहे की आमच्या घरातला माणूस एकदा आमदार व्हावा. कामं तर करतेच आबा, आबा काही असू दे नसू दे आबा कामं करते, त्यात आमची अडचण नाहीये. पण आज आमचं स्पष्ट असं मत आहे की आबांनी ह्यावेळेस आमदारकी लढावी, कोणाच्याही शब्दाला बळी न पडता, कुठं न थांबता शब्द आबांनी आमदारकी लढावी, हे आमचं स्पष्ट मत आहे. हा.
आज नाझऱ्यामध्ये आपला दौरा आहे, अ, कसा दौरा आहे आणि काय प्रतिसाद लोकांचा असा?
माझा आता हे पंचेचाळीसावा दिवस आहे सांगोला तालुक्यामध्ये. मी रोज सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत गावभेट दौऱ्यामध्ये प्रत्येक वाडी वस्ती लोकांच्या अडी अडचणी बांधावर जाऊन प्रत्येकाच्या समस्या सोडवण्याचं काम करतोय. बहुतांशी समस्या पन्नास साठ टक्के तर मी जागेवर बसूनच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या लोकांच्या अगदी किरकोळ किरकोळ समस्या आहेत, पण कोण पोचत नाही, म्हणून मी आज जाणीवपूर्वक या बरं गेली पस्तीस वर्षापासून या तालुक्यातल्या सर्वसामान्य अल्पसंख्याक, मागासवर्गीय, दुर्बल घटक ह्या सगळ्या घटकांशी माझा अतिशय जिव्हाळ्याचा आणि सलोख्याचा नातं आहे. त्यामुळं काम करणं हा माझा स्वभाव धर्म आहे. का म्हणजे वडील असतील, माझ्या आई असतील, एक घराण्याचा वारसाच माझ्या रक्तामध्ये उतरलेला आहे की उपेक्षितांना मदत करणं, आणि तो दृष्टिकोन ठेवून मी हा गावभेट दौरा आयोजित केलेला आहे.
आम्ही या दौऱ्यामध्ये पाहिलंय की लोकांची मागणी आहे, आज सुद्धा या अ, नाझऱ्या गावातील लोकांची अशी इच्छा आहे की तुम्ही अ, विधानसभा लढवावी आणि अ, लोकांची इच्छा आहे. तुमचं काय मत आहे कसं पाहिजे?
आता हे बघा, लोकांची तीस पस्तीस वर्ष सेवा करत असल्यामुळे तालुक्यात ती जी जनता आहे माझ्यावर प्रेम करणारी, त्या लोकांचं मत सगळीकडचंच असं आहे की आता तुम्ही वीस वर्ष माननीय आमदार साहेबांना मदत केली अगदी मनापासून, पाच वर्ष विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू, त्यांनाही मदत केलेली आहे. आज मी आणि शहाजी बापू आम्ही मिळूनच आहोत दोघंही, भविष्य काळातही आम्ही मिळूनच राहणार आहोत. लोकांची अपेक्षा आहे की आता सगळ्यांना तुम्ही दिलेलं आहे, यावेळेला तुम्ही उभारलं पाहिजे. लोकांची अपेक्षा मागणी रास्त आहे आणि पांडुरंग त्यांच्या मागणीला ह्यावेळेला निश्चितपणाने यश देईल असं मला वाटतंय. धन्यवाद.